छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ की.
सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या कोपरगाव येथील संजीवनी युवा प्रतिष्ठाननं शिवजयंतीनिमित्त माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत व युवा नेते विवेक कोल्हे यांच्या संकल्पनेतून आयोजित केलेल्या टीव्ही स्टार सुप्रसिद्ध युवा शाहीर रामानंद उगले यांच्या शाहिरी शिवदर्शन व लोकगीतांच्या कार्यक्रमास कोपरगावकरांचा उदंड प्रतिसाद मिळालाय. कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर पहिल्यांदाच मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी रात्री झालेल्या या कार्यक्रमात युवा शाहीर रामानंद उगले यांनी आपल्या सुश्राव्य वाणीतून शाहिरी व पोवाड्याच्या माध्यमातून युगपुरुष हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यकर्तृत्वाला उजाळा देत त्यांची शौर्यगाथा मांडून उपस्थित हजारो शिवप्रेमींची मने जिंकली आहेत. प्रारंभी माजी आमदार स्नेहलता कोल्हे, विवेक कोल्हे, रेणुका कोल्हे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास व माजी मंत्री स्वर्गीय शंकररावजी कोल्हे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून वंदन केलंय व सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी नेत्रदीपक फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येऊन महाराजांचा जयघोष करण्यात आला. दरम्यान युवा नेते विवेक कोल्हे यांच्या जीवनावर उगले यांनी गीत सादर केलं आहे. यावेळी विवेक कोल्हे यांनी तरुणांसह शिवगीतांवर ठेका धरला होता. संजीवनी महिला बचत गट बहुउद्देशीय सेवाभावी सहकारी संस्थेनं अयोध्येतील प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त घेतलेल्या घर ते रांगोळी स्पर्धेतील विजेत्यांना स्नेहलता कोल्हे यांच्या हस्ते पैठणी स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आलंय. सूत्रसंचालन रामदास गायकवाड तर प्रास्ताविक सिद्धार्थ साठे यांनी केलंय. यावेळी संजीवनी महिला बचत गट बहुउद्देशीय सेवाभावी सहकारी संस्थेच्या अध्यक्षा रेणुका कोल्हे, श्रद्धा कोल्हे, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, संजीवनी उद्योग समूहाशी संलग्न विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, भाजपचे पदाधिकारी, संजीवनी युवा प्रतिष्ठानचे युवा सेवक, शिवजयंती उत्सव समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला तसेच शहर व तालुक्यातील शिवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
विचार करताय, जगदंबेला प्रार्थना करतायत, हे जगदंबे, हे चंड मुंड महिषासुरमर्दिनी जगन्माते, बये अगं बघ जरा काय चाललंय ते. हिंदूंच्यावर अन्याय अत्याचार वाढत चाललाय. आया बहिणीचा आक्रोश पाहवत नाहीये, ऐकवत नाहीये. पण आई, अगं बाळाच्या रडण्याचा, आया बहिणीच्या किंचाळण्याचा, गाईच्या हंबरण्याचा तुला आवाज का ग येईना जगदंबे? म्हणजे एवढी का ग निष्ठूर झालीस जगदंबे? दार उघड आणि हा चालू असलेला यवनाचा नंगा नाच थांबवण्यासाठी माझ्या पोटी असा बाळ दे. कसा काळाचा काळ कर हे रावणाचं राज्य संपावं आणि राम राज्याची स्थापना व्हावी यासाठी जगदंबे मला बाळ दे, जगदंबे मला बाळ दे. आई दार उघड, आई दार उघड. जगदंबे दार उघड, जरा बघ काय चाललंय ते. आता किती दिवस फक्त मंदिरात राहशील, जरा बाहेर येऊन बघ काय चाललंय ते. आई यवनाचा नंगा नाच, रोज नवे कर्म ते नीच, यवनाचा नंगा नाच, रोज नवे कर्म ते नीच. पण जगदंबे हे फक्त तूच थांबवू शकतेस. आता पालनहारी तू जांबे तुझ्यावरती भार, आता पालनहारी तू जांबे तुझ्यावरती भार. आई भवानी उघडी डोळे, हे कुकरण्याचे कर्म हे काळे येऊ नको रे तू फार, हे कुकरण्याचे कर्म हे काळे येऊ नको रे तू फार. आणि मंडळी जगदंबेने दार उघडलं. एका आईची हाक एका आईपर्यंत पोहोचली. जिजाऊ मासाहेब अतिशय तळमळीने बोलत होत्या, जगदंबे हा नंगा नाच थांबवण्यासाठी माझ्या पोटी बाळ दे. आणि जगदंबेनं दार उघडलं आणि जिजाऊ मासाहेबाला गर्भधारणा झाली. शिवाजीराजे गर्भात वाढू लागले. आनंदाचं वातावरण झालेलं होतं. विवेक भैया हाय दमदार, कधी कुणाला नाही भिणार. विवेक भैया हाय दमदार, कधी कुणाला नाही भिणार. आर घेऊन विचार शिवाचा, अहो किती येतील जातील राहील आवाज वाघाचा. किती येतील जातील राहील आवाज वाघाचा. किती येतील जातील राहील आवाज वाघाचा. किती येतील जातील राहील आवाज वाघाचा.
विवेक भैया हाय दमदार, कधी कुणाला नाही भिणार. विवेक भैया हाय दमदार, कधी कुणाला नाही भिणार. अरे घेऊन विचार शिवबाचा, अहो किती येतील राहिला. आहे आदर्श युवकाचा, आहे आदर्श युवकाचा, आहे आदर्श युवकाचा, हा माणूस हक्काचा, हा माणूस हक्काचा, हा माणूस हक्काचा. घेऊन विकासाचा तरी विचार कल्याणाचा,
तरी विचार कल्याणाचा, तरी विचार कल्याणाचा,
घेऊन विकासाचा तरी विचार कल्याणाचा,
तरी विचार कल्याणाचा, तरी विचार कल्याणाचा.
किती केले केले जातील नाही. लगबग लगबग माझ्या रायाची, जेजुरी जायाची, अन गाडी घुंगराची आली गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची आली. शिवाजी सुर पराक्रमी थोर केले गरगर, बाजुनी पाणी दुष्ट मंगला, घडविला स्वराज्याचा इतिहास. कीर्तीचा आणि या माझ्या राजांनी अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी तोरण्याला तोरण बांधलं, मर्द मावळा जमा केला. तो माझा मावळा कसा होता? कसा? सह्याद्रीचे पुत्र मावळे, सह्याद्रीचे पुत्र मावळे, जरी कोवळ रंग सावळे, वाहती प्राण शोभ, 16 वर्षाचा होता बादल, असा शिवछत्रपती. आणि अशा या माझ्या राजाला पकडण्यासाठी खानानं थपकात मांडलेला पैजेचा विडा उचलला आणि गर्जना केली, मैं लाऊंगा शिवाजी को जिंदा या मुर्दा, जिंदा या मुर्दा. आणि मग खान निघाला, मजल दर मजल करत खान तुळजापुरात आला. आणि तुळजापुरात आल्यावर त्या भवानी मातेचा संबळ वाजायला. खानानं तुळजापूर सोडलं, खान पंढरपुरात आला. आणि पंढरपुरात आल्यावर गजर कानावर पडला, बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की. खानानं तुळजापूर सोडलं, पंढरपूर सोडलं, शिंगणापूर सोडलं, वाटेत भेटीत त्याला शिर्डीत चालला होता. आया बहिणीची अब्रू लुटण्यात जाऊ लागली. भर रस्त्यात काही कापल्या जाऊ लागल्या. हे सगळं कशासाठी? शिवाजी रणमैदानात यावा यासाठी. सापडला तर जिवंत, अगर त्याचा मेलेला मुर्दा दरबारात हजर करण्यासाठी. हे विचार चक्र चाललं होतं त्या अफजल खानाचं. पण माझा राजा काय कच्च्या गुरुचा चेला नव्हता. राजानं त्याचाच डाव त्याच्यावर उलटवला आणि भेटीची जागा ठरवली प्रतापगडच्या पायथ्याशी. त्या खानाचा सुंदर असा शामियाना उभारला आणि त्या शामियान्यामध्ये वाट पाहतोय, कब आएगा शिवाजी, कब आएगा शिवाजी. पण इकडे गडावरती जिजाऊ मासाहेब त्या जगदंबेला प्रार्थना करतायत की जगदंबे
तेरी स्वामी स्फूर्ती शिवबाळा उभी राहुनी संकटी पाठीला तुझे करू धावग हाकेला. आई भवानी बळ दे.
जगत जननी माय भवानी कुलस्वामिनी प्रसन्न हो. आणि त्या क्रूर खानाच्या भेटीसाठी माझं बाळ जातंय. जगदंबे त्याला यश दे, त्याला यश दे जगदंबे. अखेर अखेर राजे प्रतापगडच्या पायथ्याशी उतरले, खानाच्या शामियान्याजवळ आले. खानानं राजांकडे पाहिलं, राजानं खानाकडे पाहिलं आणि मग खान म्हणतोय, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, डरो नहीं, आओ. आणि मग राजाने खानाला आलिंगन दिलं आणि मग काय घडलं? आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला, कपटानं त्या अभिमानाला, कट्टरीचा वार त्यानं केला, राजानं डाव वळखिला, वाघ न खेळत तो रवानाला, आणि त्याच्या उदराला सांगू शांत संयम त्याच वक्ताला शिवबावरती भार जड होता बाजूला सपूर्ण वार तुटून पडला बाजूला होता जीवा म्हणून शिवबाचा होता जीवा म्हणून शिवबाचा. रामानंद उगले शाहीर चालले कर गुरु मम तोर देवानंद वाणी ज्ञानदेव पिताजीचा आशीर्वाद असणार म्हणून
भैया कोले यांच्या संकल्पनेतून संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने हा शिवजयंती सोहळा संपन्न होत आहे. Zee Marathi, Sony Marathi, Colors Marathi, Zee युवा संगीत सम्राट फेम युवा शाहीर रामानंद उगले यांच्या अतिशय उत्तम असा हा कार्यक्रम यांच्या सुश्राव्यवाणीतून होतो आहे. शाहिरी शिवदर्शन पोवाडे व लोकगीतांचा हा कार्यक्रम आहे. आणि उपस्थित सर्व विवेक भैया यांचे संजीवनी युवा प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, युवा सेवक, आजी माजी नगरसेवक, सर्व संस्थांचे पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो आणि उपस्थित पत्रकार बंधू, शिवरायांचे विचार आणि संघर्ष आणि सामर्थ्य आजही आपल्या स्मृतीत असून त्यांचा आदर्श आपल्यासाठी प्रेरणा आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना एक वेगळा उत्सव, एक वेगळा उत्साह या शिवजयंतीच्या निमित्ताने आहे. आणि म्हणून महाराज काय होते ते आपण इतिहासात ऐकलेलं, जेवढं काही वाचलेलं तेच बऱ्याचदा आपल्या सगळ्यांना माहीत होतं. पण महाराज हे एक उत्तम प्रशासक होते. न्याय, समानता आणि धार्मिक सहिष्णुतेला प्रोत्साहन देणारी एक सुसंघटित प्रशासकीय व्यवस्था त्यांनी स्थापन केलेली होती. महिलांचा मान सन्मान आदर करणारा असं एक राजांचं व्यक्तिमत्व होतं. पर्यावरणाचं रक्षण असेल, त्याचबरोबर सर्व शासन प्रणाली त्यांच्या प्रजेच्या कल्याणावर केंद्रित होती. कृषी, व्यापार, वाणिज्य यासाठी प्रोत्साहन देणारे आणि गड किल्ले तर आपण बघितल्यानंतर आपल्याला खरंच एक वेगळाच आपलं ऊर भरून येतं की केवढं हे दूरदृष्टी आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या धैर्याने, शौर्याने आणि त्यांच्या ठाई असलेली बांधिलकी ही पुढच्या पिढ्यांना सातत्याने प्रेरणा देणारी ठरणार आहे. आणि त्यांची ही स्वराज्याची दृष्टी आणि सुशासनाची तत्व लोकांच्या मनात सतत गुंजत राहावी, त्यासाठी सर्वांसाठी ते आदरणीय व्यक्तिमत्व असे राजे होते. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन एक अथक संघर्ष, अविचल जिद्द, अतुलनीय नेतृत्वाची गाथा होती आणि त्यांनी जुलम आणि दडपशाही विरुद्ध कायम लढा दिला. आणि म्हणून सगळ्यांनी आपल्या जीवनात सुद्धा तितकं सामर्थ्यशील राहिलं पाहिजे. राजांचे जेवढे जेवढे गुण असतील ते आपल्याला घेता आले पाहिजे. ती खऱ्या अर्थाने शिवजयंती ठरेल असं मला वाटतं. आणि म्हणून समाजात आपण वागत असताना आपल्या मुलाबाळांना सुद्धा आपल्याला कसं घडवता येईल, जिजाऊंनी जसे शिवराय घडवले त्याचं थोडं जरी आपल्याला त्यातलं काही आपल्या लेकरा बाळांना घडवता आलं तर ती खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी केल्यासारखं होईल. म्हणून आजच्या या जयंतीच्या दिनी त्यांच्या चरणी मी नतमस्तक होते आणि एकच सांगते की त्यांच्या शिकवणुकींचे पालन करूया आणि त्यांच्या मूल्यांचे आपण सगळे अनुकरण करूया. आणि या आदर्शासाठी ते उभे होते, तो आदर्श कायम ठेवण्याचा आपण प्रयत्न करूया. आणि कधीही आपल्याला जेव्हा जेव्हा शक्य होईल, जसं आपण देवाच्या मंदिरात नतमस्तक होतो आणि जसं आपण देवाला नतमस्तक होऊन एक प्रकारचं आपण काहीतरी देवाविषयी आपल्या मनात एक भाव असतो, तितकाच भाव आपल्या या राजांप्रती आपल्याला असला पाहिजे आणि तितकंच नतमस्तक होऊन आपल्याला त्यांचे विचार आणि आचार आपल्या रोजच्या जीवनात घेता आले पाहिजे, असं या निमित्ताने मी म्हणते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फार वेळ घेणार नाही. संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित शिवजयंती 2024 निमित्त या ठिकाणी आपण रामानंद उगले यांना आमंत्रित केलेलं आहे. टाळ्या वाजवून आपण सगळ्यांनी त्यांच्या सगळ्याच कलाकार मंडळींचं या कोपरगाव नगरीत आपण स्वागत करूया. आपल्या सगळ्यांना शिवजयंती निमित्ताने शुभेच्छा देतो. संजीवनी युवा प्रतिष्ठानला जवळपास 9 वर्ष झालेले आहे स्थापन करून. बघता बघता सुरू झालेलं ही आपली संघटना किंवा चळवळ ही आता 9 वर्षाची झालेली आहे. गेल्या 9 वर्षामध्ये अनेक उपक्रम आपण संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून केले. 12 जानेवारी 2015 राष्ट्रीय युवा दिन स्वामी विवेकानंद जयंतीच्या दिवशी संकल्पना सुचली आणि 19 फेब्रुवारी 2015च्या दरम्यान आपलं हे युवा प्रतिष्ठानचं रजिस्ट्रेशन आपल्याला प्राप्त झालं. आणि 5 उद्दिष्ट ठेवून युवा सशक्तीकरण, पर्यावरण, आरोग्य, सामाजिक एकता आणि कृषी या 5 उद्दिष्टावर गेल्या 9 वर्ष आपण काम करीत आहोत. आणि सातत्याने सामाजिक एकतेच्या अंतर्गत सगळेच उत्सव सण आपण तेवढ्याच आनंदाने आपण या नगरीमध्ये साजरा करत असतो आणि त्याचाच भाग म्हणून आपण अनेकदा पोवाडे असतील, शाहीर असतील, वेगवेगळे दहीहंडी असतील किंवा गंगा आरती असेल, महिषासूर दहन असेल, वृक्ष लागवड असेल, युवकांसाठी मार्गदर्शनाचे कार्यक्रम असतील, असे गेले 9 वर्ष आपण घेत आलेलो आहोत. एवढंच नव्हे तर रोजगाराच्या दृष्टीने मार्गदर्शनाचे शिबिर, सयांची मोहीम राबवून आपण MIDC सारखे प्रकल्प आपल्या सोनेवाडी परिसरामध्ये युवा प्रतिष्ठानच्या युवा सेवकांनी घेतलेल्या मेहनतीमुळे आपल्या तालुक्यात आला, याचा मनस्वी कुठेतरी आनंद आहे. असेच कार्यक्रम युवा प्रतिष्ठानचे युवा सेवक, युवा मावळे घेत राहतील अशी अपेक्षा आहे.